नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं सक्सेसफुल फ्युचर बिगिन्स या आपल्या YouTube चॅनलवर. मित्र हो, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा हक्क प्राप्त करून दिला. आज आपण मोकळ्या मनाने श्वास घेत आहोत ते केवळ आणि केवळ छत्रपती शिवरायांमुळे. जाणता राजा, प्रजाहितदक्ष राजा, कर्तव्य दक्ष राजा आणि प्रज्ञाशील करुणेची पेटती मशाल म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि अशाच या महामानवाच्या अद्वितीय पराक्रमाचा वारसा जनमानसात रुजवण्यासाठी सक्सेसफुल फ्युचर बिगिन्स या कमिटीने ऑनलाईन स्वरूपात शिवजयंतीनिमित्त प्रसंग, वक्तृत्व व काव्यवाचन अशा स्पर्धांचे आयोजन केले होते. प्रथमतः या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या सर्व स्पर्धकांचे सक्सेसफुल फ्युचर बिगिन्स या कमिटीकडून मी मनापासून आभार मानतो. मित्र हो, आपल्या स्पर्धेचा निकाल हा शिवजयंतीच्या दिवशी म्हणजेच एकोणावीस फेब्रुवारीला लागणार होता. आज छत्रपती शिवरायांची जयंती आपण मोठ्या आनंदात व उत्साहात साजरी करत आहोत. प्रथमतः या जयंतीनिमित्त सक्सेसफुल फ्युचर बिगिन्स कमिटीकडून सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत हे तर आपल्याला कळलंच असेल. आपण या व्हिडिओमध्ये ज्या स्पर्धकांचे नंबर आले त्यांचा निकाल आपल्या हाती आलेला आहे आणि हाच निकाल मी आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्यासमोर सादर करणार आहे. या स्पर्धेचा निकाल आपण लाईक म्हणजे ज्या व्हिडिओला लाईक, यूज, कमेंट, शेअर, सादरीकरण आणि व्हिडिओ नियमबद्ध आहे का याची पडताळणी करून आपण हे निकष ठरवलेले आहेत. तर आता आपण स्पर्धेमध्ये सहभागी स्पर्धकांचा निकाल बघणार थोड्याच वेळात बघणार आहोत. मित्र हो, या स्पर्धेसाठी आपण आर्टिकलच्या नियमानुसार एकूण तीन नंबर काढलेले आहेत. आपण तीन पारितोषिक या तीन स्पर्धकांना देणार आहोत. तर आपण आता बघूयात. या स्पर्धेमध्ये एकूण जवळपास खूप स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. तर या स्पर्धेमध्ये तिसरा क्रमांक पटल पटकवलेला आहे आदिती शिंगाडे हिने. मित्र हो, हिच्या वक्तृत्वाचा विषय होता मी जिजाऊ बोलते आणि अत्यंत सुस्पष्ट मांडणीतून हिने हे वक्तृत्व सादर केलं. अत्यंत स्पष्टीकरणासह हिचं हे वक्तृत्व झालं आणि एक वक्तृत्वाचा विषय कसा असावा हे तिच्या वक्तृत्वातून आपल्याला दिसून आलं. म्हणून तिसरा नंबर जातो आहे आदिती शिंगाडे हिला. तर या स्पर्धेमध्ये दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस पटकवलेलं आहे कल्याणी पातळे हिने. मित्र हो, हिची कविता अत्यंत सुरेख पद्धतीने हिने सादरीकरण केलं. कवितेची कवितेतील भाव, चढ उतार अशा सर्व गोष्टींचा विचार करून हिने कविता सादर केली. त्यामुळे दुसरा क्रमांक जातो आहे हिला. आणि मित्र हो, स्पर्धेमध्ये सर्वात महत्त्वाचा असतो तो म्हणजे प्रथम क्रमांक. हे जाणून घेण्यासाठी आपण सर्वजण उत्सुकच अस असाल. तर या स्पर्धेचा प्रथम क्रमांक पटकावलेला आहे shreya Pawde हिनं. मित्र हो, विषयानुरूप मांडणी, सर्व नियमांचे पालन करून छत्रपती संभाजी महाराज धैर्यशील व विद्वान राजा या विषयावर जिने अत्यंत अत्यंत प्रखर आणि सुस्पष्टपणे वक्तृत्व सादरीकरण केलं, स्पर्धेचा सर्व नियमांचे अत्यंत काटेकोरपणे पालन करून तिने हे वक्तृत्व सादर केलं. त्यामुळे तिच्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल आपण तिला देत आहोत प्रथम क्रमांकाचं पारितोषिक. तर मित्र हो, हे होते आपल्या स्पर्धेचे हाती आलेले निकष. मी पुन्हा एकदा स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांना स्पर्धकांना शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. ज्या स्पर्धकांचे नंबर आले अशा सर्व स्पर्धकांना मी शुभेच्छा देतो आणि ज्या स्पर्धकांचे नंबर आले नाही, ज्यांना पारितोषिक मिळाले नाही मिळणार नाहीत अशा स्पर्धकांना सुद्धा मी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. मित्र हो, आपल्या आर्टिकलमध्ये नमूद नाही आहे, पण एक चिमुकली जिने अत्यंत सुंदर असा विषय मांडला, या चिमुकलीच्या प्रोत्साहनास्तव तिला आपण उत्तेजन बक्षीस म्हणून देत आहोत. हे आपल्या आर्टिकलमध्ये नमूद नाही आहे, पण सक्सेसफुल फ्युचर बिगिन्स कम्युनिटीकडून तिचं प्रोत्साहन वाढावं म्हणून आपण तिला उत्तेजनार्थ बक्षीस देत आहोत. पुन्हा एकदा मी सर्व स्पर्धकांचे मनापासून आभार मानतो आणि एवढे बोलून इथे थांबतो. धन्यवाद.